लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king veg non veg specialist. संपर्क 9823081807.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman, recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
पिंपरी चिंचवडमध्ये देहू रोड पोलीस ठाण्याच्या पथकाने छापा टाकून बनावट नोटा छापण्याचे मशीन जप्त केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांना अटक केली असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, देहू रोड पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी किशोर परदेशी यांना पिंपरी चिंचवड येथील हॉटेल रत्नाजवळ काही लोक बनावट नोटा घेऊन येत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी ऋतिक चंद्रमणी खडसे नावाच्या आरोपीला पकडले असता त्यांच्या खिशात 500 रुपयाच्या नोटा एकूण 140 बनावट भारतीय नोटांचे बंडल सापडले. या बनावट नोटांच्या बदल्यात 60 खऱ्या भारतीय चलनी नोटा म्हणजेच 30,000 रुपये रोख मिळणार असल्याचे आरोपीने चौकशी दरम्यान सांगितले. यानंतर खडसेच्या सांगण्यावरून पोलिसांनी भोसरी परिसरातील एका घरावर छापा टाकून या बनावट नोटा छापण्यासाठी वापरलेले प्रिंटिंग मशीन आणि नोटा छापण्यासाठी वापरलेले कागद जप्त केले. या प्रकरणी पोलिसांनी सूरज श्रीराम यादव, आकाश युवराज डांगेकर, सुयोग दिनकर साळुंखे, तेजस वासुदेव बल्लाळ आणि प्रणव सुनील गव्हाणे यांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची देहू रोड पोलीस स्टेशन चौकशी करत आहेत.